आणि राजीनामा दिला तरी होणारा सभापती हा भारतीय जनता पार्टीचाच असेल.
असं पार्टीचा काही दबाव होता का?
नाही, तसं काही दबावाचं कारण नाही.
काही सदस्यांनी हे केलं होतं म्हणे, पाठीमागे तुमचा राजीनामा घ्या, राजीनामा
काय काय नाही नाही, असं काही नव्हतं.
असं कानावर आलं.
खरं आता माझं यांना पण स्टेटमेंट दिलं ना की ठरल्याप्रमाणे दुसऱ्यालाही संधी मिळाली पाहिजे, तेच आमचं सहकार्य आहे. आणि मला आता 5 वर्ष, 5-5.5 वर्ष संधी मिळाली आणि त्याचा आपण निश्चितपणानं चांगलं काम करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामुळं बाजार समितीच्या माध्यमातून शेतकऱ्याला आपण व्यवस्था उभी करण्याचं काम केलं, त्याचं एक समाधान आहे.
पर तुमच्या मनात असं काही काम होतं?
काम तसं वसतिगृहाचं होतं, ते अर्धवट थांबलेलं आहे, तेवढी एक खंत आहे, बाकी काही नाही.
हा.
बाकी सगळं पूर्ण आहे. आणि ठीक आहे ना, आमचं सहकार्य होणार आहे. भारतीय जनता पार्टीचे नाना जे नाव सुचवतील ते होतील, त्यांच्यासोबत आम्ही खांद्याला खांदा लावून ते काम पूर्ण करू.
ती प्रक्रिया कधी होईल बापू? निवड नाही नाही, ही निवड प्रक्रिया सभापती.
ती काय आता अंतिम टप्प्यात आहे.
निवड प्रक्रिया
निवड प्रक्रिया आता उद्या बहुतेक राजीनामा मंजूर करतील DDR.
Okay.
आज दिलाय का तुम्ही?
हो, आज दिला आहे आणि त्याला काय वेळ लागतो 8-10 दिवस, तेवढा वेळ देतील.
हां.
याला काय वोटिंग पद्धतीनं करतील का कसं?
नाही ना, पुन्हा पहिल्यासारखी प्रक्रिया म्हणजे संचालकामधून सभापतीची निवड होईल.
बरं बरं. याच्यात विरोधक बी भरू शकतील ना?
अरे ते त्याला प्रत्येकाला अधिकार असतो. आम्ही आमचं काम करू, विरोधकाचं काम करतील.
आपले किती हे सदस्य सगळे संचालक?
आम्ही सगळे मागच्या वेळेस 11 भारतीय जनता पार्टीचे आणि युतीचे निवडून आले ते 3 आपण व्यापारी, 2 आणि 1 हमाली, असे 14 जण आम्ही सगळे होतो. 14 मतं मला मागच्या वेळेस पडली होती 2023ला आणि ती 14 मतं आता होणाऱ्या जे काय सभापतीचं नाव येईल त्यांना होतील, त्याच्यात काही शंका नाही.
काँग्रेसचे किती? चार आहे का?
चार आहे.
काँग्रेसचे 4 आहे. काँग्रेस आणि उद्धव गटाची एक आहे, अशी त्यांची मिळून 4 आहे. उद्धव गट शिवसेना त्यांची एक आहे, काँग्रेसची 3 आहे.
हं.